Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
एकीकडे मगर तर दुसरीकडे बिबट्या. सांगली जिल्ह्यात घडतंय काय? सांगलीजवळील कर्नाळ गावात तेरा फुटी मगर आढळली. आष्टा इस्लामपूर रस्त्यावर रात्री बिबट्याची दुचाकीवर झडप. बिबट्यासह दुचाकीवरील दोघे तरुण गंभीर जखमी. एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. सांगलीजवळील कर्नाळ गावातील मौजे डिग्रज मधील ओढ्यावरील रोडवर रात्री तेरा फुटी मगर आढळून आली आहे. कृष्णा नदीची पाणी पातळी ओसरल्यानंतर अनेक ठिकाणी मगरीचं दर्शन होऊ लागलंय. कर्नाळ गावातील मौजे डिग्रज रोडवरील ओढ्यातील पुलावर रात्री ही मगर आढळून आल्यावर नागरिकांनी वन विभागाला ही बाब कळवली, पण वन विभागाच्या टीमला रात्री पकडणं शक्य नसल्यामुळं मगरीने पुन्हा ओढ्यातील पाण्यामध्ये आश्रय घेतला. त्यामुळे त्या भागातील गावातील सर्व शेतकऱ्यांनी शेतामध्ये जात असताना काळजी घ्यावी असं आवाहन वन विभागाकडून करण्यात आलंय. आष्टा इस्लामपूर रस्त्यावर रात्री बिबट्यानं दुचाकीवर हल्ला केला. या हल्ल्यात बिबट्यासह दुचाकीवरील दोघे तरुण गंभीर जखमी झाले. आष्टा इस्लामपूर मार्गावर एका पेट्रोल पंपासमोरून इस्लामपूरला जाणाऱ्या दुचाकीवर बिबट्यानं अचानक झडप घातली. त्यानंतर दुचाकीवरील दोघे खाली पडून गंभीर जखमी झाले. बिबट्यालाही मार लागल्यानं तो रस्त्यावर काही वेळ पडून राहिला. नंतर चपळाईनं तो पळून गेला. दुचाकीवरील दोघांनाही लगेच सांगलीमधील शासकीय रुग्णालयाकडे हलवण्यात आलं. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण आहे. बिबट्याच्या बंदोबस्ताची मागणी वाहनधारकांच्यातून व नागरिकांच्यातून होतीये. सांगलीवरून Star News Marathi चा रिपोर्ट.
चावल की.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.